जय शिवराय मित्रांनो, PK Tec Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तर आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा असणार आहे आपला की जे नवीन यूट्यूबर असतात त्यांना views कमी का येतात आणि त्यांचे views अचानक डाऊन कशामुळे होतात, तर त्याचे कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला तुम्ही कुठेही स्किप नका करू मित्रांनो, कारण या व्हिडिओमध्ये खूप अशी महत्त्वाची महत्त्वाची माहिती मी देणार आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, नवीन यूट्यूबर सांगायचे मुद्दे असा झाला आहे की नवीन यूट्यूबरला views का येत नाही, त्यांचा मेन मेन मुद्दा म्हणजे त्यांच्याकडे वेळ नसतो. म्हणजेच मित्रांनो, वेळ असतो पण ते काय करतात, वेळ देत नाहीत. म्हणजे त्यांचे कसे असते की समजा आज काम केले की उद्या रिझल्ट, असे त्यांची मानसिकता असते की लगेच रिझल्ट मिळाला पाहिजे. ते यूट्यूबवरती असे नसते मित्रांनो. यूट्यूबवरती लगेच रिझल्ट हा कोणालाही मिळत नाही. कमीत कमी 2 ते 3 किंवा 4 ते 5 महिने जर वेळ दिला तरच यूट्यूबवरती माणूस टिकून राहतो. आणि यूट्यूबचा A to Z algorithm वगैरे सर्व A to Z माहिती आपल्याला 4 ते 6 महिन्यात पूर्ण माहिती होते आणि बेसिकपासून ते एकदम डीपमध्ये फुल नॉलेजमध्ये आपल्याला माहिती होते, तरच आपण यूट्यूबवर सक्सेस होऊ शकतो. तर मित्रांनो, एका महिन्यात माणूस यूट्यूबवर होत नाही, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. पण यूट्यूबवरचे जे नवीन यूट्यूबर असतात त्यांना काय वाटते की काय करतात, जे मोटिवेशन व्हिडिओ असतात मोठमोठ्या यूट्यूबरवर जे असतील ते मोठ्या यूट्यूबरचे व्हिडिओ काय करतात, ते दाखवतात एवढे एवढे समजा एवढे एवढे पेमेंट आली आम्हाला, असा असा झाला, एवढे एवढे डॉलर आम्ही कमवले, तुम्ही पण कमवू शकता, असे ट्रिक वापरा, तसे ट्रिक वापरा. मोठ्यातले मोठे यूट्यूबर आपल्याला सांगत असतात, आपण काय करतो तसं फॉलो करायला पाहतो आणि आपल्याला काय होते, सुरुवातीला views येत नाही. त्याचे मेन कारण हेच असते मित्रांनो. जे यूट्यूबर असतात त्याचे अगोदर 4 ते 5 वर्षे त्याला दिलेले असतात, तेव्हा ते कुठे आत्ता त्यांची समजा डेलीचे 30 ते 50 डॉलर ते रोजचे कमवतात. पण त्यांना त्याच्या अगोदरची त्यांनी स्ट्रगल जो असतो तो आपण ते स्ट्रगल पाहत नाही. आपण काय करतो, त्यांचे डायरेक्ट डॉलर पाहतो, पण तसे नाही मित्रांनो. त्यांच्यामुळे आपण स्ट्रगल करणे खूप महत्त्वाचे असते. आपल्याला स्ट्रगल पण महत्त्वाचा असतो. आपण काय करतो, स्ट्रगल करत नाही, डायरेक्ट त्या व्यक्तीचे आपण काय करतो, जे स्टेटमेंट पाहतो की आतापर्यंत त्यांनी किती पैसे कमवले, काय कमवले, पण त्याची जी मेहनत असते, त्याची मेहनत जी मेहनत असते त्याचप्रमाणे आपल्याला पण मेहनत घ्यावी लागते, तरच आपण यूट्यूबवर सक्सेस होऊ शकतो. तर मित्रांनो, जे मोठे यूट्यूबर असतात ते आपल्याला काय सांगतात, ट्रिक्स वापरा मित्रांनो. त्या ट्रिक्सचा नादामध्ये काय होते ते म्हणजे तिथेच भरडून जातो आपण.
जातच नाही, त्या ट्रिकच्या मागे लागतो. तर तुम्हाला मेन मुद्दा सांगायचा असा आहे की यूट्यूबवरती कोणत्याही प्रकारची ट्रिक वगैरे काही नसते. फक्त यूट्यूबवरती जी आपली मेहनत आणि मेहनत आपली काम करते. जे मोठे यूट्यूबर असतात ते आपल्याला सांगतात. आपल्याला कोणत्याही यूट्यूबरचे नाव खराब करायचे नाही, पण सांगायचा उद्देश हाच आहे की समजा एखादा मुद्दा जर सांगायचा असला तर यूट्यूबर काय करतात की समजा एक मुद्दा जर समजा 10 सेकंदाचा किंवा 50 सेकंदाचा किंवा एक मिनिटाचा, तर एक मिनिटाचा मुद्दा सांगण्यासाठी ते कमीत कमी 10 ते 15 मिनिटं तुम्हाला फिरवून फिरवून सांगतात. कारण त्यांचा मुद्दा असा आहे की त्यांना जेवढे मोठा व्हिडिओ होईल तेवढा पैसे जास्त मिळतात. त्याच्यामुळे ते एका मिनिटाच्या व्हिडिओला 15 मिनिटं 10 ते मिनिटामध्ये सांगतात. ते अशी पद्धत असते. त्याचमुळे तुम्हाला आधी सांगतो मी, एक यूट्यूबरवरती कोणत्याही ट्रिक वगैरे काही नसते. फक्त तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाकत राहा आणि रेग्युलर व्हिडिओ टाकल्याच्या नंतर ॲटोमॅटिक पैसे येत राहतात. मित्रांनो, एखादा चॅनल मॉनिटाईज झाल्याच्या नंतर तुम्हाला माणसाचे 100 जरी सबस्क्रायबर्स समजा वाढले 100 सबस्क्रायबर आणि दुसऱ्याचे जर व्हिडिओ समजा तुमच्यापेक्षा जास्त चांगले आले, तर आपण काय विचार करतो, आपली मानसिकता अशी असते की आपले 100 सबस्क्रायबर आपण 20-30 सबस्क्रायबर का गेले, परंतु ते विचार असे लोकांना, कारण की 100पेक्षा जर जास्त झाले ते आपण व्हिडिओ टाकतो थोडाफार आपल्या चॅनलवरती काम करत राहतो, त्याच्यामुळे आपला व्हिडिओला व्ह्यू येतात. त्याच यूट्यूब त्याच्यावर ते व्ह्यू आणि तुमचे व्हिडिओ करतो बघा ते विचार करतो, पण यूट्यूब विचार करत नाही. त्याच्यानंतर यूट्यूब काय करतो, चॅनलवरती काम करण्याची आणि चॅनलवरती व्हिडिओ रेग्युलर टाकत नाही. त्याच्यामुळे यूट्यूबचा असा नियम असतो मित्रांनो, यूट्यूब आपली एक परीक्षा घेते. परीक्षा घेतल्यावरच आपण यूट्यूबवर टिकतो. यूट्यूब आपली परीक्षा अशी घेते की हा व्यक्ती यूट्यूबवरती किती दिवस टिकू शकतो. एकदा जरी तुम्ही टिकले तर तुम्ही टिकल्याच्या नंतर यूट्यूब तुम्हाला अशा चॅनलचा ग्रुप देतो की यूट्यूबला एकदा समजा म्हणजे की हा माणूस यूट्यूब का सोडून जाणार नाही आणि याचा व्हिडिओ पण खूप चांगले असतात. त्याच्यामुळे यूट्यूब पण काय करते, तुमच्या चॅनलला नंतर हळूहळू बूस्ट करतो. पण तुम्ही काय करता, जोपर्यंत यूट्यूब तुमचा चॅनलची बूस्ट करणार असतो, पण त्याच्या अगोदर तुम्ही चॅनल बंद करून टाकता, चॅनलवर काम करत नाही. हा एक मेन मुद्दा आहे. तर तुम्ही चॅनलवर काम बंद करू नका मित्रांनो, रेग्युलर काम चालू ठेवा, 100% तुम्हाला फायदा होतो. फक्त तुम्ही चॅनलवरती रेग्युलर काम करा आणि सुरुवातीला नाराज नाही व्हायचे मित्रांनो. नाराज का नाही व्हायचे, कारण की सुरुवातीला तुम्हाला सांगतो की कोणत्याही यूट्यूबरला मी असो किंवा मला सुरुवातीला काहीही माहीत नव्हते. लोकांच्या मोबाईलवरून सबस्क्राईब करायची नाही अजिबात, कारण की सबस्क्राईब असतात ते फेक असतात, ते आपल्याला व्हिडिओ कधी बघत नाही. कोणाच्याही मोबाईलवरून चॅनल सबस्क्राईब करायचे नाही, हा एक मुद्दा झाला. त्यानंतर सुरुवातीला काय करायचे, जेव्हा आपण नवीन असतो तेव्हा म्हणजे बेसिक माहिती पूर्ण काढायची यूट्यूबची, कारण बेसिक माहिती आपल्याला सुरुवातीला काही नसते. आपण काय म्हणतो की यूट्यूबलाच काय येत नाही, कारण बेसिक माहिती म्हणजे कशी की सुरुवातीला थंबनेल कसे लावायचे, नंतर टॅग डिस्क्रिप्शन, त्याच्यानंतर टॅग कसे लावायचे, टॅग शोधायचे कसे, त्याच्यानंतर थंबनेल कसे लावायचे, थंबनेल की किती ॲक्टिव्ह झाला पाहिजे, थंबनेल क्लिक किती पाहिजे, त्याच्यानंतर टायटल कसे वापरायचे, टायटल कुठून शोधायचे, म्हणजे सर्च कसे करायचे, हे संपूर्ण गोष्टी बेसिक सर्च करायची. या संपूर्ण गोष्टी बेसिक जोपर्यंत तुम्हाला कमीत कमी एक महिनाभर तुम्हाला काय काय यूट्यूबचे अभ्यास केला करा. आणि नवीन जरी तुम्ही चॅनल खोलला असाल तर तुम्हाला सुरुवातीला बेसिक अभ्यास एक महिना, कमीत कमी एक महिना यूट्यूबचे चॅनल बेसिक अभ्यास झाला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला येऊ शकेल. तुम्ही जर डायरेक्ट यूट्यूबवरती काम करत असाल तर त्याच्या views येणार नाही 100% मी सांगतो. तुम्हाला पुरेपूर यूट्यूबचा नॉलेज असणार तरच तुम्हाला हा चांगला प्रकारे येतील. कारण मित्रांनो आता कसे झाले, आता काही पहिल्यासारखे काही राहिले नाही. आता यूट्यूबवरतीही एवढे कॉम्पिटिशन झाले आहे की खूप कॉम्पिटिशन झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक प्रत्येक गावातून म्हणा, शहरातून म्हणा, भरपूर यूट्यूबर तयार झालेले आहेत. कारण की इथून पुढे रोजगार तर कमी, म्हणजे रोजगारांची संख्या जास्त वाढणार आहे आणि रोजगारांची संख्या जास्त वाढल्यामुळे कॉम्पिटिशन पण जास्त वाढणार. म्हणजे यात कोणत्याही फील्ड असो किंवा फील्ड, कोणत्याही फील्डमध्ये रोजगाराची संख्या जास्त वाढणार, त्यांच्यामुळे कॉम्पिटिशन तेवढे वाढणार आणि कॉम्पिटिशनमध्ये टिकायचे जर असेल तर मेहनत पण तेवढीच घ्यावी लागणार. त्याच्यामुळे सुरुवातीपासून बेसिक माहितीपासून ते यूट्यूबरला सुरुवात करू शकतात. तर मित्रांनो मी एवढेच बोलून आता थांबतो, कारण मी 2 वर्ष झाली यूट्यूबवरती काम करतो. हे मित्रांनो आतापर्यंत एक चॅनल मॉनिटाईज केलेले आहे, तर त्या अनुभवानुसार मी माहिती तुम्हाला शेअर केली. मित्रांनो तुम्हाला माहिती खरंच जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला एक छान कमेंट करा. तुमचे काही प्रश्न असले तर कमेंटद्वारे नक्की सांगा, मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर द्यायला नक्की प्रयत्न करेन. तर चला, आणि मराठीमधून चॅनल आहे मित्रांनो, चॅनलला नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ असे रेग्युलर व्हिडिओ पाहायचे असतील तर वेगवेगळ्या आणि तुमचे कोणतेही मुद्दे असतील त्याच्याविषयी मला कमेंट करा, मी नक्की उत्तर द्यायला प्रयत्न करेन. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, धन्यवाद.